तर सानूला इथे कंपास दिसली, कुठली याची आहे? हा हा जरा मोठा आहे.
ते मोठं पण आहेत, त्याला रबड ग्रीप आहे.
बघा सानूला ही बॅग आवडलेली आहे. दुसरी बघ ना, आणखीन भरपूर आहे, चॉईस आहे तुझ्याजवळ. सानूला बघा ही बॅग आवडली, मी क्वालिटी पण चेक केली, एकदम चांगली आहे. ते बघा मँगो स्टीम आहे इथे. आपण एक्झॉटिक फ्रूटची एक व्हिडिओ बनवली होती बाहेर देशातल्या, तर खूप जणांनी सांगितलेलं कोकम पाचशे रुपयाचे घेतलेले, दीड किलो भेटलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल, तर आज आम्ही आलो क्रॉफर्ड मार्केटला. तर आता कसं सानूचं ना स्कूल चालू होणार आहे तेरा तारखेपासून, तर तिला खूप काही काय काय घ्यायचं सानू,
Bag, compass, water bottle.
अशा शाळेतल्या खूप काही तिला वस्तू घ्यायच्या, तर हे सर्व घ्यायचं आहे म्हणून आम्ही ना आता क्रॉफर्ड मार्केटला आलो आहोत. आणखीन स्नेहा नाही आपल्यासोबत, कारण तुम्हाला माहिती आहे स्नेहाच्या पायावरती म्हणजे पॅन पडून अंगठा फ्रॅक्चर झालेला आहे, तर तिला डॉक्टरनी थोडासा आराम करायला सांगितलेला आहे. आता काहीतरी वीस दिवस झालेले आहेत, या बुधवार नाहीतर गुरुवारपर्यंत तिचं ना पुन्हा एकदा आपल्याला अंगठ्याचा ना एक्सरा काढायचा आहे, मग नंतर डॉक्टर पुढे सांगणार आहे काय होईल ते. तर आता आपण ना इथे क्रॉफर्ड मार्केटला पोहोचलो आहोत, तर चला आता मस्तपैकी एक्सप्लोर करूया. पण जसं या मार्केटमध्ये आम्ही पोहोचलो ना, पहिल्यासारखी गर्दीवरती काहीच नाही असं म्हणजे दिसत, काहीच थोडी पण गर्दी नाही दिसत. काहीतरी इथं भरपूर आता चेंजेस झालेला आहे, ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला ते समजेलच. आणखीन बघूया आता सानूला ज्या ज्या वस्तू आहेत त्या काय काय प्राईजने इथे मिळतात, जे काही असेल ना या व्हिडिओमध्ये आम्ही एक्सप्लोर करू आणि सांगणार. आणि सानूला फ्रुट्स पण पाहिजे ना, तर जाता जाता ना इथे ना फ्रुट्स मार्केटसुद्धा आहेत, म्हणजे घरी आपल्याला फ्रुट्स नेहमीचे लागतात ते घेऊया आणि जाऊया घरी.
हा,
तर सानूला इथे कंपास दिसली, कुठली याची आहे?
कॅपीबारा आहे.
कॅपीबरा.
हा,
हा कॅपीबरा नाव आहे. हीच हवी आहे का?
ते मी जे केक, हा केक वरती होतं तेच आहे.
चांगली घे ना, घेशील तर. हा
मला अं, ही वाली क्यूट आहे.
ही वाली क्यूट आहे. कितीला ही?
साढ़े तीन सौ का है, कोई भी लो.
ही वाली कुठली पण.
साडेतीनशे रुपयाला. कुठली कमी नाही होणार का? हा साडेतीनशे रुपयाला कोणतीही.
आ, किती भारी आहे.
सानूला बघा ही कंपास आवडली, पन्नास रुपये दादानी कमी केले. शॉर्पनर कसे आहेत ते?
सात सौ बीस का पैकेट है.
सातशे वीस रुपयाचं दाखव जरा. सातशे वीस रुपयाचं. सानू महाग आहे सातशे वीस रुपये. ये आपले इथे मार्केटमध्ये माहिती आहे ना कितीला? इसमें कितना कम हो जाएगा लास्ट लेने का इसके लिए?
सात सौ बीस का ही पैकेट है, सात सौ में दे दूंगा.
पाच सौ रुपये ले लो, पाच सौ रुपये बराबर है. हाँ
ठीक आहे, नको.
नको ना? Okay, good girl.
ठीक आहे, मला हे पाहिजे.
हे काय आहे दादा?
ये इरेजर है.
इरेजर आहे.
किती
कितीला आहे?
One eighty.
cute आहे. One एटी.
एकशे ऐंशी. दीडशे रुपयाला दे हे दोन्ही दे. तर हे बघा, इथे मार्केटमध्ये आपण शॉपिंगसाठी आलो, आपली युट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार दादा, नाव काय दादा?
नमस्कार, गीतेश तांबे.
अच्छा, ताई तुमचं? अच्छा, कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या?
मी जवळ दोन तीन.
वन इयर, एक वर्ष झालं आपले व्हिडिओ बघतात. कशा वाटतात मग?
खूप खूप छान, खूप मेहनती आहेत तुम्ही आणि तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा, thank you, thank you so much. खूप छान वाटलं भेटून. चला चला चला. तर आता आपली यूट्यूब फॅमिली भेटली, खूप छान वाटलं. म्हणजे असं कधी कधी मार्केटमध्ये आपली यूट्यूब फॅमिली भेटते आणि आपल्याला ओळख देते, छान वाटते, मस्त वाटलं ना सानू?
हा,
तर आता सानूसाठी आम्ही टिफिन बॉक्स बघायचं आहे आणि बॅग बघायची ना. पण पहिल्यासारखं मार्केट ना आता म्हणजे लागलंच नाही. ॲक्च्युली आज मला वाटते शुक्रवार आहे, तर त्याच्यामुळे मार्केट नसेल लागला. तर एका दोघा जणांना मी विचारलं तर त्याही सांगितलं की पाच नंतर मार्केट लागणार आहे, पण तेवढा कोण थांबणार आहे. पण ज्या ज्या सानूला वस्तू पाहिजे त्या घेऊया पटापट. हां, थोडंसं बडा दिखावा.
मला असं पाहिजे.
स्टीलचं असेल ना आतमध्ये?
हा, सर्व स्टीलचंच आहे.
काय प्राईज आहे याची?
हे मिल्टनचंच आहे, सेवन नाईन्टीचं, त्याच्यावर लेस आहे.
अच्छा, कितीपर्यंत?
दाखवतो.
मिल्टन कंपनीचं आहे का?
हो, प्युअर मिल्टन आहे सर.
ओके.
हे बघ.
अच्छा, याच्यामध्ये हा एक आणि हा त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे का?
हां, तिथं ते त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तीन पार्टिशन आहेत ना.
दाखवा, याची प्राइस पण सांगा काय. अच्छा, याला हे प्लॅस्टिकचं आहे, पण सानू हे तुटते याचं.
नाही नाही, याच्यामध्ये स्टील आहे सर.
पाहिजे
हे जे लॉक आहेत ना, सॉरी लॉक आहेत ना, ते प्लॅस्टिकचे आहेत, ते तुटतात.
सर्वांचे लोक प्लास्टिकचे असणार सर.
हा, हा जरा मोठा आहे.
ते मोठं पण आहेत. त्याला रबर ग्रीप आहे, ते बघा, सर्व रबर ग्रीप आहे.
अच्छा
हे याच्या आतमध्ये फॉर्क आहेत, चॉपस्टिक आहेत.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
पाहिजे.
मॅम, उसका क्या भाव है? ये देखो, ये वाला नहीं.
हा पण मिल्टनचाच आहे का?
पाहिजे
साडेपाचशे,
हा,
पाहिजे.
पाचशे रुपयामध्ये होईल ना? काय दादा,
पाचशे नाही, सव्वा पाचशे, फाय ट्वेंटी फाईव्ह.
चालेल द्या.
ये
आणखीन काय दुसरं
आवडलं ना?
आवडला.
अच्छा, मग बॉटल पण दाखवा एक चांगली.
बॉटलमध्ये? काय घेता?
हे किती छान आहे, मस्त आहे. याची काय प्राइस आहे दादा?
ते बाराशे रुपयाला आहे. हे पंधराशे रुपये.
बाराशे रुपये. बाराशे आणि पंधराशे. बाराशे आणि खालचा पंधराशे रुपये.
कुठला घेऊ?
बघ ना, तुला जे हवी ती घे.
पण मोठी पाहिजे.
मोठी पाहिजे? किती मोठी पाहिजे?
आता जेवढा
बघा दादाजवळ काहीतरी आहे. काय याला बोलतात? काय बोलतात याला? काय?
ये है happy instrument, instrument अभी अभी नया निकला.
happy instrument. वाजव. वा, सही आवाज येते बघा. काय प्राइस आहे याची?
ये बाईस सौ
बावीसशे रुपये. ओके. आपले शूज ठेवण्यासाठी बॅग. सानूला फायनली तिला जशी हवी आहे, आता दुसरी चॉईस केली तिने.
यही है मैम, जो ये
पोनी पाहिजेच ना सानू प्रत्येक ह्याच्यामध्ये.
हम्म
चल मग घे मग ही. दोनशे रुपयाला बोललाय दादा. बघा जरा नवीन आपल्याला युनिक बघायला भेटते. ओपन कर ना. तीनशे रुपयाला असं पकड सानू. तीनशे रुपयाला आहे बघा. जेव्हा
लाया ना नीचे.
अशी आहे.
मग मी पण बघू द्या ना एक
तुला बघायची आहे? हा, ब- मस्त आहे, लहान मुलांसाठी छान आहे ना?
माझ्यासाठी नाही आहे.
तुझ्यासाठी नाही, लहान मुलांसाठी आहे ती. हा.
त्याला स्टिकर पण दिलंय.
हा, तर सानूनी बॅग तिची कॅन्सल केली पाऊचवाली आणि हे कलर घेतलेले आहेत.
हा.
कितीला आहे? फिक्स आहे का? किती कमी होतील? कमी नाही ना होणार? दीडशे रुपयाला. ओके, द्या लवकर. बघ, आता आपण ना फ्रुट्स मार्केटमध्ये जाऊ. हे बघा, इथे जरा ब्रश जरा अलगच दिसते. हे काय सेल सगट?
Electric electric brush.
Electric brush.
Toothbrush. हाँ, ठीक है.
हाताने मेहनत नको करायला का घासता होईल तर? व- वैसा ही आहे.
इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक ब्रश है, brush.
इलेक्ट्रिक
हां, कितीला आहे?
Two twenty five.
Two twenty five, दोनशे पंच.
सादा चाहिए तो फिर ये अलग अलग सादे में.
नाही, व्हायब्रेट करतोय हे वाला, हे होतंय, व्हायब्रेट होतंय, आपल्याला घासायची गरज नाही. हा, कसे कसे ब्रश निघालेत. ओके ओके, दाखव कुठला पाहिजे सानू. ओके, हे देख, हे बघा, हे रबर आहेत. कितीला आहे बॉक्स अंकल? हा, ऐंशी रुपयाला एक बॉक्स. किती रबर आहेत एका बॉक्समध्ये? तीस आहेत एकामध्ये.
मला एक दोन छोटी बनवायला छोटी.
पाहिजे? घे मग, चांगलावाला बघ का कलर चांगलेवाले बघ.
हे कलर चांगलाच आहे कारण की मला लाईट आवडतो.
चांगलं आहे. ओके, ऐंशी रुपयाला एक बॉक्स टाक याच्यामध्ये. हे बघा, इथे छत्रे आहेत. कितीला आहे? कितीला आहे? तीनशे रुपयाला कोणती आहे? तीनशे रुपये. अरे वा, मस्त आहे. तीनशे रुपयाला बघा, छान आहे. आपण घेतलेले आहेत म्हणून आपण घेत नाही. हे बघा, इथे फॅन पण आहेत. कितीला आहे?
सब अलग अलग है, कौन सा अलग चाहिए?
कोणसा भी बता ना, अलग अलग सबका.
टू फिफ्टी का है, टू एट्टी का, थ्री हंड्रेड का है. चार्जिंग वाला स्टैंड आएगा, चार्जर आएगा, लाइट आएगा, स्पीड प्लस माइनस होएगा.
कितीला आहे हा?
ये टू फिफ्टी का है.
अडीचशे. आणि तीनशे रुपयाला कोणता आहे?
ये मोटी साइज है.
माझ्यापर्यंत पोचत पण नाही हवा याची.
फोन हटाओ, लगेगा ना, उतना दूर नहीं आएगा, बड़ा पंखा नहीं है भाई, हैंड फैन है खाली फेस पे लगने.
कितीला आहे?
थ्री हंड्रेड का ये.
दोनशे रुपयाचं दे ना.
ये तीन स्पीड आएगा अलग अलग है. एक उधर ही हो, स्पीड बढ़ने दो, दो तीन.
हा, अरे येते येते.
ये इंडियन है.
इंडियन आहे का? हा कितीला आहे?
दोनशे ऐंशी. वेगळे वेगळे कलर आहे, चार कलर आहे.
तो वाला दे ना मग, तीनशे रु आपला दोनशे रुपयाचा.
जास्त कमी झाला साहेब, दोनशे पन्नास करा, टू फिफ्टी करा, जास्त नाही बोलले तुम्हाला.
नाही, बरोबर आहे. आता मी त्या दिवशी घेऊन गेलो, माझा खराब झाला म्हणून मी. बरोबर आहे, दोनशे रुपये बरोबर.
किती पाहिजे? एकच दोन?
एकच पाहिजे.
कुठला कलर हवे?
हाच.
दोनशे वीस करा, टू एटी.
तर हा एक घेतो, कारण त्या दिवशी स्नेहा दुकानामध्ये बघत होती, पण आम्हाला तिथं मग एकदम महाग वाटला आणि मला माहिती होतं या मार्केटला भेटेल.
हे बघा, स्टँड आणि चार्जर
कसं लाईट पण जातं.
चार्जिंगवाला, हा लाईट गेल्यावरती यूज करू शकतो. कुठे ट्रॅव्हल करायचं असलं तरी पण यूज करू शकतो आपण.
तीन स्पीड आएगा अलग अलग।
ओके, तर आता सानूसाठी ना आम्ही बॅग शोधतोय. बॅग शोधून झालं ना का मग नंतर आम्ही फ्रुट्स मार्केटमध्ये जाणार आहोत. इथल्या समोरच आहे इथे क्रॉफर्ड मार्केटचा. मग नंतर फ्रुट्स घेणार, मग नंतर घरी जाणार. तर फक्त बॅग राहिली, पण पहिल्यासारखं मार्केट काय अजिबात लागत नाही. जर कोणाला विचारला तर सांगतात मार्केट बंद झालं आहे. दुसऱ्या कोणाला विचारलं तर सांगतात का पाच महिन्यापासून मार्केट असंच लागतोय. आणखीन म्हणजे कोणावरती विश्वास ठेवायचा काही समजतच नाही. काही जणांनी हे पण सांगितलं का आता कसं आज शुक्रवार आहे, ईद आहे, हे आहे ते आहे असं सांगतात, त्याच्यामुळे मार्केट लागत नाही. तर आपण आपल्या कामासाठी आलो, ते काम करूया आणि जाऊया घरी. बघा सानूला ही बॅग आवडलेली आहे. दुसरी बघ ना, आणखीन भरपूर आहे, चॉईस आहे तुझ्याजवळ. हे बघ वरती पण किती.
हो.
कुठली आवडली तुला दादा?
मला ही वाली आवडली.
ही कितीला आहे?
छः सौ रुपये.
सहाशे रुपयाला.
नहीं कलर है उसमें चार कलर,
सांग, दाखव ना कलर.
प्राइस पण फिक्स है. एक ब्लू कलर है,
चार कलर आहेत का? अरे सानू एकदम हे वाटतंय, लो क्वालिटीचं वाटतंय पीस.
एक ये है, एक ये.
हे जास्त तू यूज नाही करू शकत. नको, दुसरा दुसरी बघ ना कुठली तरी. सहाशे रुपयाला आहे ना? तर आता ना ही जी आपण बॅग बघितली ना, सहाशे रुपयाला एक पीस होती. पण चेक केले ना सानूला, काही सानू बघेल ते तेवढा तिला आवडेल, पण क्वालिटी कशी, क्वालिटी बरोबर नव्हती. जास्तीत जास्त ते बुक चार पाच वेळा तरी घेऊन गेली ना तरी लगेच खराब होईल म्हणून. काय
ही पाहिजे.
कुठली ही अशी वाली पाहिजे?
हा.
ही हा.
कधी घेऊ? ही वाली भारी आहे.
कुठली ही वाली?
अं, खूप सारे भारी आहे.
काय प्राइस आहे दादा याची?
एट हंड्रेड का आएगा.
आठशे रुपये.
पाहिजे.
दाखव ना जरा, याच्यामध्ये कलर कोणकोणते आहेत?
कलर मिल जाएगा, प्राइस फिक्स आएगा सर, प्राइस फिक्स.
हा फिक्स असणार प्राइस. दाखव क्वालिटी तरी बघू दे.
ले लो बड़ा बैग देख लो,
सानूला बघा ही बॅग आवडली. मी क्वालिटी पण चेक केली, एकदम चांगली आहे. वॉशेबल आहे ना? वॉश पण करू, वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ पण आहे.
वाटरप्रूफ वॉशेबल आएगा, बारिश पानी सब में चलेगा.
आठशे रुपयाला फिक्स रेट आहे का?
फिक्स रेट है सर.
याच्यामध्ये छोटी पण साईज आहे ना, ती कितीला असणार?
हाँ, छोटी भी ती सेवन हंड्रेड,
सातशे रुपयाला. थांब सानू, आतमध्ये नको जाऊ.
ती सातशेला आहे. ती बारकी साईज आहे.
अच्छा, ही सात बारकी साईज आहे का? आणखीन वेगवेगळ्या काय? ही बघा ही.
हे बघा, अशी पण येते याच्यामध्ये क्रोमीची आहे,
हां, ही कितीला आहे?
ती पण सेवन हंड्रेडला आहे.
सेवन हंड्रेडला. ओके.
अशी पण येणार, ही पण क्रोमीला आहे, सातशेला आहे पण, सेवन हंड्रेड,
हां, ही सातशे रुपयाला.
माय
सातशे.
हां, छान आहे, मस्त आहे.
मेलोडी पण आहे.
ऑप्शन भरपूर आहेत.
ही ही ती इंडियन बॅग आहे, फाय हंड्रेडला आहे.
इकडे खालची.
ते तुम्ही घेतला ना, ती कोरियन बॅग आहे.
अच्छा अच्छा अच्छा
आमच्याकडे लेडीजची व्हरायटी लय भेटणार तुम्हाला.
अच्छा, या सर्व लेडीजच्या व्हरायटी आहेत का?
हां हा हा फक्त तुम्हाला कोरियन बॅग भेटणार इथे.
Korean Korean bag, Korean bag घेतलीस तुम्ही?
मिनी.
हां.
हा, मस्त आहे ना.
<laughs> आणखी ती रेडवाली ती दाखव ना एकदा.
ही वाली,
हां, ती एक जास्तच मोठी वाटते ना?
ही पण इंडियन आहे, ही मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे ना? हिची काय प्राईस आहे?
आठशेला एक आहे.
क्वालिटी मात्र छान आहेत, पण मस्त आहे क्वालिटी. आठशे रुपयाला. ओके. ही सानू कुठली पाहिजे तुला? हीच पाहिजे का?
हा.
तर हे बघा, ही सानूने अशी बॅग घेतलेली आहे, एकदम सूट पण होते तिला. इकडे बघ आता. हम्म, छान. जायचं तर आता एक काम करूया, आता आपण ना फ्रुट्स मार्केटमध्ये जाऊया आणि थोडेफार फ्रुट्स घेऊया आणि जाऊया घरी. हे बघा हा मार्केट. पहिले इथे एवढी गर्दी असायची ना, एवढी गर्दी का खरं सांगतो तुम्हाला ना, इथे चालायला जागा नाही भेटणार, एवढी गर्दी असायची. पण यावेळेस थोडीशी पण गर्दी नाही. तर आता फ्रुट्स मार्केटमध्ये आपण पोहोचलो. ते बघा हा इथे या साईडला. तर चला जाऊया, फ्रुट्स बघूया इथे काय रेट आहे फ्रुट्सचा. ना सानू, काय काय घेणार
आता बघून ती.
बघूया. हा कशी आहे?
Three hundred kilo.
Three hundred, तीनशे रुपये किलो. नको ना? हे बघा, हे बघा तिकडे दोनशे रुपये किलो, तिथे तीनशे रुपये किलो, इथं दोनशे पन्नास रुपये किलो. ओके. हा बघा हा मार्केट आहे इथला. पीच पाहिजे. थांब थांब, सगळीकडे नको बघू, सगळे अलग अलग जागेवरती बघूया आपण. हे बघा इथे ड्रॅगन पण आहेत. दादा ड्रॅगन कसे आहेत? ड्रॅगन कसे आहेत?
ड्रैगन टू फिफ्टी का किलो, लाल वाला। व्हाइट वाला लेंगे तो
व्हाईटवाला घेतला तर दोनशे. आणि हा रेडवाला आहे का?
हाँ रेड वाला।
हा कसा दोनशे पन्नास रुपये किलो.
कितना चाहिए आप?
एक किलो ही चाहिए. किती पीस बसतील?
दोन।
दोन. ओके. ड्रॅगन घेतले. ते बघा मँगो स्टीम आहे इथे. आपण एक्झॉटिक फ्रूटची एक व्हिडिओ बनवली होती बाहेर देशातल्या, तर खूप जणांनी सांगितलेलं कोकम
पैशन मैंगोस्टीन
मैंगो स्टीम. वही मैं वीडियो में भी वही बोला था, लेकिन लोग सुनते ही नहीं, वो बोलते कि कोकम है करके. <laughs> घे खाऊन बघ. तर दादाने आपल्याला टेस्ट करायला दिलाय, बघूया खाऊन.
क्या चाहिए भाभी?
हम्म ॲक्च्युली आपल्याला टेस्ट तर माहिती आहे. हम्म कसं आहे हे मैंगो स्टीम?
क्या ये सात सौ रुपये किलो,
सातशे रुपये किलो. कम कितना हो जाएगा?
कम करके हजार का रेट है। अभी क्या सीजन है इसके, इसके लिए सात सौ नहीं बारह सौ रुपये फिक्स रेट है।
बाराशे रुपये फिक्स आहे. पाचशे रुपयाचे घेतलेले, दीड किलो भेटलेले आहेत. आणखीन ड्रॅगन घेतला ना, बस.
हाँ
पीच आहे का?
पीछे ना
दिखाव ना. कसा बॉक्स आहे?
ये चार सौ रुपये बॉक्स,
चारशे रुपये बॉक्स. एका बॉक्समध्ये किती आहेत किलो?
वन के
वन के जी. चारशे रुपये बॉक्स. मी आता मध्ये इथनं आपल्या उलव्यामध्ये घेतलेले आहे, अर्धा किलो अडीचशे रुपये होते. आणि हा चायना ॲपल आहे ना?
हाँ चार
चायना ॲपल बघा, हा कसा किलो देता?
ये
तीनशे वीस रुपये. एक किलोमध्ये किती पीस बसतात?
चार चार या पाच.
चार चार नाही तर पाच बसतील एक किलोमध्ये. अंजीर, अंजीरचा बॉक्स कितीला आहे?
वन फिफ्टी,
दीडशे रुपयाला एक बॉक्स आहे. एका बॉक्समध्ये दोन, चार, सहा, आठ पीस आहेत. ओके. मिनी ॲपल
रॉकेट
हा कसं आहे?
तीन सौ.
ये झेप्टोमध्ये पण मिळते.
तीनशे रुपयाला एक बॉक्स. हो, झॅप्टोमध्ये पण भेटते ना. हां, ओके, दे दो इतना. फायनली आपण नऊशे पन्नास रुपयाचे फ्रुट्स घेतलेले आहेत. अच्छा, ये फॅशन फ्रूट आहे ना?
हाँ, आठ सौ रुपये किलो.
ये कैसा किलो देते? आठशे रुपये किलो. आठशे रुपये किलो फॅशन फ्रूट. याचं ना मस्तपैकी ज्यूस बनवून पण पितात, छान लागतंय. मी कधी ट्राय नाही केलं चायना ॲपल, पण आज मी कारण खूप वेळा एक्सप्लोर केलेला आहे ए पी एम सी मार्केटमध्ये, खूप वेळा मी दाखवलेला आहे.
Crawford market, Crawford market.
पण हां, मैं A P M C market में जाता हूँ, मैं उधर का हूँ, नवी मुंबई. बहुत सारा ये चीज़ों का मैं व्हिडिओ बनाता हूँ. तर खूप वेळा मी एक्सप्लोर केलेलं आहे. तर मी आज ना टेस्टसाठी फर्स्ट टाईम घेतो. अर्धा किलो दे. तीनशे रुपये किलो आहे. टेस्टसाठी फक्त घेऊन घेतो.
एक किलो का दूँ?
नाही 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 चाहिए नाही. फायनली फ्रुट्स घेतलेले आहेत. चल, thank you. चल, जायचं जाणू. भोका बघ, मांजर बघा. बस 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 बस. आ. तर फायनली आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललो घरी. पण पहिल्यासारखा जसं म्हणजे प-, पहिले मार्केट भरायचं तसं काही मार्केट आपल्याला बघायला नाही भेटला, कारण खूप जण अलग अलग सांगतात. कोण सांगते बी एम सीचा प्रॉब्लेम आहे, कोण सांगते आता पहिल्यासारखं मार्केट लागत नाही, लावून नाही देत पोलीस लोक, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त रश बघायला नाही भेटली. पण मला असं वाटतं शनिवार रविवार इथे रश असेल. तर जी जी आम्हाला शॉपिंग करायची सर्व आम्ही आता शॉपिंग केले आणि आता आम्ही चाललो घरी. कसं वाटलं तुला आज मग?
भारी.
भारी वाटला?
हा.
काय काय घेतलं तू?
बॅग घेतली, कंपॉक्स, इरेजर, फॅन.
भरपूर काही घेतलेलं आहे ना. आता घरी गेल्यावरतीच ओपन करून बघायचं ना. आणि झालं आता, ज्याला कोणालाही या मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्ही ना, आम्ही बघा आम्ही ओलाने आलो होतो, अटल सेतू ब्रिजवरनं आलो होतो. तर आम्हाला तिथनं किती जास्तीत जास्त अर्धा अर्धा पाऊण तास लागला इथे मार्केटमध्ये यायला, क्रॉफर्ड मार्केटला. आणि जर तुम्ही तुमच्या एरियामधून ट्रेननी येत आहे, ट्रेननी प्रवास करत तुम्ही क्रॉफर्ड मार्केटला येत आहे, तर तुम्हाला ना तुमच्या एरियामध्ये जिथला कुठलाही स्टेशन असेल ना तिथून डायरेक्ट तुम्हाला सी एस टी तिकीट करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज या टर्मिनलजवळ यायचं आहे तुम्हाला. तिथून आलं ना, जर तुम्हाला माहीत नसेल Crawford market कुठे आहे तर तुम्ही कोणालाही विचारा, लगेच तुम्हाला सांगतील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलपासून ना जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती हा मार्केट आहे. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.